कोणत्या गावावरून आल्या? नाव सांगा.
सुनीता खोडे.
दरवर्षी येत असतात?
नाही, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष, बरोबर. बसा बसा. श्री संत लहानुजी महाराज की जय.
देवाय धीमहि तन्नो सूर्योपासकः प्रचोदयात्. ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्योपासकः प्रचोदयात्.
ताई जय गुरु.
ॐ शिवरूपाय विद्महे
नाव सांगा तुम्ही.
माधुरी कळमकर.
लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्योपासकः
इथे काय कोणता सोहळा आहे आज टाकरखेड्याला?
लीलामृत
प्रचोदयात्.
पारायण सोहळा आहे, बरोबर.
पारायण.
तुम्ही पहिल्यांदाच सहभागी होतात की?
ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्योपासकः प्रचोदयात्.
अच्छा, हा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सहभागी झाल्याबद्दल.
ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो.
आज या ठिकाणी महाराजांच्या श्री संत लहानुजी महाराजांच्या 140व्या या जयंतीनिमित्त आपण या महापारायण सोहळ्याचं जे आपण आयोजन केलेलं आहे, माझ्या सर्व भगिनी स्वाध्याय मंडळाच्या, माझ्या सर्व भगिनी स्वाध्याय मंडळाच्या सर्व सदस्य, पुरुष मंडळी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. ज्या ज्या साहित्यामध्ये बघा, पहिला जे साहित्य ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये खाली रुमाल आहे, ते तुम्हाला लहानुजी बाबाची भेट आहे. जाताना तो रुमाल आपल्याला न्यायचा आहे, पांढरा रुमाल आहे प्रत्येकाच्या समोर. त्याच्यानंतर एक पॉम्पलेट आहे, त्या पॉम्पलेटवर मागे पुढे बघा की पारायणाचा उद्देश काय आपण दिलेला आहे, ते प्रार्थना ठेवलेली आपण. आपल्याला महाराज श्री आमचे लोखंडे महाराज जे आहे हरिभक्त पारायण, ते त्यावेळेला 3:30 वाजता ती प्रार्थना वाचणार, आपल्याला फक्त ती प्रार्थना त्यांच्या मागे आपल्याला म्हणायची आहे. दुसऱ्या बाजूला प्रार्थना आहे, तो कागद सुद्धा तुम्हाला घरी न्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरं त्या ठिकाणी प्रमाणपत्र आहे. तुम्ही आज जे काही या महापारायण सोहळ्यात सहभागी झाला त्याबद्दल लहानुजी महाराज संस्थेच्या वतीनं तुम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे. ते प्रमाणपत्र आपल्या घरी आपण योग्य पद्धतीने सांभाळून ठेवू शकता. बाबांचा तो आशीर्वाद आहे. आणि शेवटी त्याच्यामध्ये एक तुम्हाला स्तवनामृत नावाचं पुस्तक नाही, मग पुढच्यासाठी सोडा. चला या महिला पाठवा तिकडनं बिगडे साहेब. उठणार नाही, मी फक्त त्या ब्रेक मध्येच उठतील सगळे जे काही उठायचं आहे तर कोणालाही उठू देणार नाही. मी आमचे स्वयंसेवक.
जाऊ दे मग.
सद्गुरुनाथ महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. मायबाई मातोश्री की जय. प्रभु रामचंद्र की जय. सब संतन की जय. विश्वात्मका भासती प्रार्थितो तुझसी करवाया ओंकार रूप तुझी काय तू सर्वज्ञान शक्तीचा पाया मूलाधार तुझी असे तुझी सारखी मातृका ज्ञान विद्या प्रसारका अष्टसिद्धीचे नायका करी कृपा करता तरी विद्या माता सरस्वती करमध्ये आहे वसती चार वेदवाणीच्या संपत्ती करिदान प्रज्ञेचे जे जे गंगणे विणावादन गावस्त्रांसवाणी तू स्वर शब्दाची खाणी. अभय सवांगे आत्मज्ञान प्रगटले इहलोकी व्यासी वाल्मिकादी कवी करुणी ठेवली ग्रंथ ठेवी झाले तुझे ग्रंथ नवी सर्व प्रसाद तुमचा असी तुमचे उचिष्टावर जगले सर्व कविवर तशाचा हा पामर नमस्कार तो यासाठी आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मुख्य शिष्य मत्स्येंद्रतायांचा पुढील लगन निवृत्तीचा साठी वर्धमूल शाखा निवासी तुम्ही अशी बाग दाविला माशी प्रशस्त आणि सुंदर मागले चिरंगात मुलाने आईचा स्वभाव स्वच्छ करणे जैसे तुम्ही आम्हा काढणे अज्ञाना बाहेरी लगी सद्गुरु असे उदार लाभला संत दिनकर व्यापुनिया चराचर पूर्णतार दिव्य तू लहानुजी बाबा तुमचे भ्राता देवता राष्ट्रसंत हेती करुणे पूर्णये शुभम बाबू श्री गुरुदेवा नमस्तु इति श्री प्रथमाध्याय समाप्त. अध्याय दुसरा.
अध्याय दुसरा, वर्धा महात्म्य. तिचे फार महत्व एकी भक्त धरुणी भाव होतो चैत्र पौर्णिमेला महोत्सव वर्धेच्या अंगणात. एकांतनी रमणीय स्थान हरविते प्रपंच भान. पार्वतीचे अंकावरी सेवकतत्व लागले. ती समाधी पडते पृथ्वीला सामोरीच वृक्ष बैसविला. त्याची चंपाषष्ठीला पुण्यतिथी होते.
जय गुरुदेव.
शेजारीच धाम श्री क्षेत्र जीवस्थान जागृत पवित्र महंत दिसले इतवार गिर सहस्रावे वनस्पती बोलती.
दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सागर ज्ञानेश्वर सुरटकर,
रत्नानिधीचे स्थान
सुरटकर, तिवसाचे.
राहणार तिवसाला.
काशीपीठाची शाखा पूर्ण अनेक साधूंच्या निमित्तानं एकी उत्तर प्रदेशचे ते करती
बरोबर आहे. तर आज इथे कोणता प्रसंगाने तुम्ही उपस्थित झाले?
आता आज लहानुजी महाराजांचा पारायण सोहळ्याला इथं बनलेला प्रोग्राम आहे
पापी स्नान हर हर गंगे म्हणून मग देती अर्धदान घेती दर्शन
हो हो,
आणि जवळपास इथे 5000 लोकांचा ठरलेला आहे की पारायण होणार आहे
वर्धेचे. स्वामी नित्यानंद नागपूरचे संस्थान गीता मंदिराचे
बरोबर आहे. अजूनही
आणि तसं चालू आहे.
टाकले या
लोक येतच आहे.
खूप लोक
स्थळी सारखे
हे बा
येत आहे,
अभ्यास करावया.
बघा, अजूनही भक्त येतच आहे.
सुरूच आहे,
खंड आहे महान
पारायण सोहळा अक्षरशः सुरू झाला आहे
हो हो हो,
400 वजन
7:15 वाजता.
एकदम लहानुमय झालेलं आहे सगळं वातावरण.
बरोबर आहे. हो,
उभारती
<laughs> पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यातून.
आणि तुमच्याकडून कोणती सेवा आहे?
श्वापदांची मेढे अफाट, गाई गुरांची घाट
माझ्याकडून चहा, नाश्त्याचं, म्हणजे जी मिळत ती सेवा, असं काही नाही आहे.
अच्छा, ही सेवा तुम्ही आहे आणि दरवर्षी
हो हो हो,
संतांचा आगर आहे वर्धा
देत असता.
दरवर्षी देत असतो.
तीरावर, आर्वी हे माहेर ऐसे लष्करी बोलती.
बरोबर. जय गुरुदादा, फार फार आभारी होतो.
जय गुरु.
आर्वी तेलंगराय येते शिलावती यशोगीत गाती वर्धेचे. पुढे जाग जाईला रामगंगा यशवदा राम सामावणे घेई वरदा. हा सर्वदा प्रयागराज राहिला. त्या जागजाईचे संत झेंबूजी त्यांचे गुरु डेबूजी, राहणे दोघांची त्यागीजी सारखे जीवन.